तर हॅलो, नमस्कार मित्रांनो, माझं नाव महेश आणि Mahesh Stories या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे चॅनल बनवून मला 3 वर्ष झाली. स्टार्टिंगचे 1 वर्ष मी यावरती कन्सिस्टंट होतो, मी रिव्ह्यूज वगैरे टाकले, पण मध्ये खूप मोठा गॅप आला, 2 वर्षांचा एक मोठा ब्रेक. त्यानंतर मी आज हा व्हिडिओ टाकतोय. माझ्या ब्रेकची स्टोरी तुम्हाला इंटरेस्ट नसेलच, त्यामुळं मी डायरेक्टली आपल्या थेट मुद्द्यावर हात घालतो. Dude या चित्रपटाबद्दल तुम्हाला मी थोडीशी माहिती सांगतो. या मूवीचा जो हिरो आहे ना, प्रदीप रंगनाथन, तो मला खूप इंटरेस्टिंग वाटतो. मूवीच्या प्रमोशन दरम्यान त्याला एक क्वेश्चन विचारला जातो रिपोर्टरकडून की तुम्ही हिरोसारखे वाटत नाही, तर त्या ठिकाणी तो तिथे काही न बोलता जो त्याच्या ॲक्टिंगमधून जे दाखवतो ते खरंच बघण्यासारखं आहे. हा हिरो मला धनुषची आठवण करून देतो. तो मला धनुषची एक मिरर इमेज असल्यासारखं वाटतो आणि फक्त दिसण्यातच नाही तर ॲक्टिंग, इमोशन्स, एक्सप्रेशन आणि टायमिंगसुद्धा अगदी सेम टू सेम. तो कुठलाही डायलॉग, कुठलीही स्टोरी एकदम इतक्या स्मूथली कॅरी करतो ना की आपण बघतच राहतो. आणि खरंच he is the story, he is the content. Story खूप सिम्पल आहे. आपला जो हिरो आहे तो नेहमी प्रेमात हारणारा, हार्टब्रेक झालेला आणि एकदम आळशी मुलगा की जो एकदम डिसिप्लिन नाही, काही नाही, काही नाही, चलता है चलने दो, चलेगा, ऐसा सब कुछ. ओके, तो परत प्रेम करायचा ट्राय करतो, पण तरीसुद्धा त्याला एक प्रॉपर मुलगी भेटत नाही, तीसुद्धा त्याला <laughs> धोका देऊन निघून जाते. तर ओव्हरऑल जी स्टोरी आहे ती या संबंधितच आहे. खूपच कॉमेडी मोमेंट्स आहेत, खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे, थोडेसे ट्विस्ट आहेत, थोडेसे एक्सायटेड काही गोष्टी आहेत. ते तुम्हाला सर्वच इथं सांगितलं तर तुमचा इंटरेस्ट निघून जाईल. सो पण जर तुम्ही 22 ते 30 या वयोगटातले असाल तर नक्कीच ही मूवी तुम्हाला एकदम खूप आवडेल, म्हणजे आवडेल, I guarantee you. एंडिंगला काय होईल याचा पण आपल्याला पटकन अंदाज येत नाही. खूप हे चालतच राहते. ड्रामा जो आहे तो लास्टपर्यंत कंटिन्यू होत राहतो, त्यामुळं खूप इंटरेस्टिंग आहे. सो Netflixवर हिंदीमध्ये पण ही मूवी अवेलेबल आहे, तर तुम्ही ते नक्कीच बघू शकता. विकेंड आहे तर त्याच ॲक्टरची सेम कॅटेगरीमधील तेच ड्रामा, तीच कॉमेडी आणि त्याहूनही सुंदर जर म्हणायचं असेल तर ड्रॅगन मूवीसुद्धा इथे Netflixवर अवेलेबल आहे. तर 2 दिवस मस्त आपण शनिवार रविवार मजा करू शकता. तर तुम्ही बघू शकता ह्या मूवीज आणि अशाच काही इंटरेस्टिंग मूवीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता.